भारत कला दर्पणमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत. सांस्कृतिक आणि संगीत कला क्षेत्रातल्या खबरनामा, बातम्या खास आपल्यासाठी. निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंच एन एस सी छत्री तलाव परिसरामध्ये प्रत्येक रविवारी सकाळी संगीताची मैफिल निसर्गरम्य वातावरणात आपल्याला अनुभवायला मिळते, ऐकायला मिळते, पाहायला मिळते. आणि एकशे पन्नास आठवडे पूर्ण झाले. हा कलादर्पणच्या माध्यमातून तिसरा एपिसोड, तिसरा भाग व्हिडिओच्या रूपात तुमच्यापुढे सादर करतोय. कारण कार्यक्रम दिवसभर रविवारी अठरा जानेवारीला सोहळ्याच्या स्वरूपात साजरा केला एन एस सीने एकशे पन्नासावा आठवडा. मग त्याची न्यूजसुद्धा तेवढीच इफेक्टिव्ह आणि प्रत्येक ॲक्टिव्हिटीला प्रदर्शित करणारी, डिस्प्ले करणारी, तुमच्यापर्यंत पोहोचवणारी झाली पाहिजे. हाच भारत कला दर्पण न्यूज नेटवर्कच्या टीमचा एक मानस होता आणि म्हणून हा तिसरा एपिसोड किंवा तिसरा व्हिडिओ या न्यूजच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. मित्रांनो, गाणी झाली, गप्पा झाल्या, गोष्टी झाल्या आणि शुभेच्छासुद्धा देण्यात आल्या. गाण्याच्या रूपात, संगीताच्या रूपात, ताल सूर स्वरांच्या स्वरूपात हे सर्व कलावंत तुमच्यापर्यंत पोहोचले. परंतु एन एस सीची सुरुवात, एन एस सीच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं बळ हे मग सुद्धा या कलावंतांच्या आणि आमच्या मान्यवरांच्या माध्यमातून व्यक्त झालं. तुमच्यापर्यंत पोहोचवतोय या व्हिडिओच्या माध्यमातून. सर्वांच्या एन एस सीच्या एकशे पन्नासाव्या आठवड्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. चला ऐकूया.
एकशे पन्नासावा आठवडा निसर्ग सांस्कृतिक चळवळीचं सेलिब्रेशन इथे होतं. या घडीला मला असं वाटत आहे की ती सकाळ तर होती, मग आता सेलिब्रेशन संध्याकाळी तर नाही.
क्या बात,
म्हणजे इतका सुंदर कार्यक्रम आहे, शरीर थकली आहेत पण मन इथून उठायला तयार नाहीये. आणि हीच खरी एन एस सीची मिळकत आहे की अजूनही सर्वजण इथं एकोप्यानं टिकून आहे. धन्यवाद.
एकशे पन्नासव्या वाढदिवसाबद्दल सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रम खूपच सुंदर झाला आणि आज दिवसभर इथे असून असं थकल्यासारखं बिलकुल वाटत नाहीये. ही आज म्हणजे आजच्या कार्यक्रमाची आजची आत्ताची ही सुरुवात आहे की काय असं वाटतंय.
क्या बात. ताई, तुम्ही घ्या ना नेक्स्ट, तुमचंच आहे. नाही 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 नाही. अरे रंगीत घ्यायचं आहे.
आजचा दीडशे याचा एन एस सीचा वाढदिवस खूप छान झाला आणि कार्यक्रम खूप सुंदर झाला. Thank you.
हा एकशे पन्नासावा वाढदिवस जो आहे आठवड्याचा, खूप छान झाला कार्यक्रम पूर्ण आणि सगळ्यांचं अभिनंदन. आणि विशेष म्हणजे मी जास्त बोलू शकत नाही, पण मी गाण्यातून व्यक्त करते भावना.
मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा, मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा. सुर की नदियाँ हर दिशा से बह के सागर में मिले, बादलों का रूप लेके बरसे हलके हलके, मिले सुर मेरा तुम्हारा तो सुर बने हमारा.
नेक्स्ट. थोडं फास्ट घ्या. हां.
एकशे पन्नास आठवडे झाले आपले निसर्ग सांस्कृतिक चळवळचे. असंच करून दीडशे ते झाले, असं हळूहळू करून दोनशे पण लवकरात लवकर होईल. आणि असं जे सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे तसंच आपण पुन्हा दोनशे आठवड्याला असं करूया. Thank you.
आजच्या या दीडशे या आठवड्यासाठी तुम्हा सर्वांचं जे सहकार्य आणि जी मदत लागली आणि तुम्ही सगळ्यांनी जी मदत आणि सहकार्य मनापासून केलं तर मनाने केलं, त्यासाठी तुमच्या सर्वांचे मनापासून आभार. कारण तुमच्या मदतीशिवाय आणि तुमच्या सहकार्याशिवाय एवढा मोठा कार्यक्रम पार पाडणे आमच्या दोघांसाठी शक्य नव्हतं. Thank you. N S C hip hip hurray, hip hip hurray, hip hip hurray.
Ashwini.
आजचा हा एन एस सीचा कार्यक्रम असं वाटत आहे की खूप मोठा सण आहे आणि इथून उठावंच नाही, इतका मोठा आनंद आहे.
प्रथम एकशे पन्नासाव्या एन एस सीच्या आठवड्यानिमित्त खूप खूप शुभेच्छा. मागच्या वर्षी मला आठवतं की एन एस सीचा जो कार्यक्रम संपला होता तेव्हा मोजकेच लोक शेवटपर्यंत थांबले होते. तर हे आपलं एकशे पन्नासाव्या आठवड्याचं अचिव्हमेंट आहे की शेवटपर्यंत खुर्च्या उचलेपर्यंत सगळं आटपेपर्यंत जवळपास इथे वीस ते तीस लोक इथे हजर आहे. हे एन एस सीचं एकशे पन्नासाव्या आठवड्याचं अचिव्हमेंट आहे. आणि अशाच मी पुढेही दोनशे, दोनशे पन्नास, पाचशे, हजार आठवड्यापर्यंत आपलं एन एस सी जावं व उत्तरोत्तर प्रगती करावं हीच माझी आमच्या हाडके कुटुंबियाकडनं एन एस सीला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
एन एस सी बद्दल काय बोलू? आजच्या कार्यक्रमाच्या सगळ्यांना शुभेच्छा. एवढंच म्हणेल की एन एस सीचं स्टेज असं आहे की अरुणाचल पासून आम्हाला ओढीने इकडे खेचून आणलं आणि आज आम्ही या कार्यक्रमानिमित्त मुद्दाम इथे आलो. धन्यवाद यासाठी म्हणेल की मी फेब्रुवारीमध्ये येणार होतो, एन एस सीच्या कार्यक्रमामुळे आम्हाला एक महिना आधी तुमच्यासोबत भेटता आलं.
नमस्कार. आज एन एस सी का एक सौ पचासवां सप्ताह पूरा होने के बाद में हम सब लोग यहाँ जमा हुए हैं, लेकिन इस सप्ताह में जो आज जो कार्यक्रम हुआ है वो कार्यक्रम को पूरा करने के लिए पिछले एक महीने से तैयारी हो रही है और सभी लोग उसमें बहुत जुटे हुए हैं, बहुत मेहनत की है और सुबह से शाम हो गई, फिर भी सभी लोग यहाँ पे एकत्रित होकर एंजॉय कर रहे हैं। बहुत अच्छे से गाना गाया, खाना हुआ अच्छे से, सुबह नाश्ता, अभी चाय, सुबह चाय, और बहुत आनंद आया। मैं चाहती हूँ कि हमेशा ये प्रोग्राम ऐसे ही होता रहे।
क्या बात है, क्या बात.
Thank you N S C.
ताई.
सगळ्यांना नमस्ते. एकशे पन्नासावा जो कार्यक्रम झाला तो खूपच छान झालेला आहे आणि आता असं वाटायला लागलं आहे की जर आपण एन एस सी सोबत राहू तर आपलं पुढलं आयुष्य खूप चांगलं जाणार आहे.
क्या बात.
आणि सगळ्यांनी इथे तन मन धनाने जे कष्ट घेतले आहे एक महिन्यापासून, त्याच्यामध्ये त्यांनी सगळं आपलं मेहनत घेतली आहे, त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या या दिवसामध्ये एवढा एन्जॉय कधीच झालेला नाही आहे. Thank you N S G. सगळ्यांना खूप शुभेच्छा.
Thank you.
सर्वांना खूप शुभेच्छा. मी तर पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये इतकी आनंदी आहे. कधी माईक पकडून मी स्टेजवर गेलीच नाही, पण मी ते दर रविवारी येऊन तुमचे गाणे मागच्या वर्षीपर्यंत म्हणजे वर्षभर ऐकायचे. एवढे मोठे मोठे कलाकार, मी आठ दिवस विचार करत होते की आपण ह्या ग्रुपमधून डिलीट व्हावं, म्हणजे मी कसं काय म्हण म्हणणार आहे. पुन्हा विचार करायची, म्हटलं आपल्याला एवढा मोठा चान्स मिळाला, कमीत कमी आपण उभं तर राहू स्टेजवर, कसं पण म्हणू. पण आजचा कार्यक्रमाचं नियोजन नियोजन इतकं सुंदर की सकाळी सात वाजतापासून सुरू झालं आपले रंगरंगोटीपासनं आणि हे सगळं जे केलं आपण डेकोरेशन, तर आतापर्यंत कुठेही असं बोर झालेलं नाही. म्हणजे असं वाटत होतं की दिवसभर साडी घालून किरणला म्हटलं कसं काय बाया ह्या राहतील एवढे घंटे, म्हटलं मधून वापस जावंच लागलं होतं, पण नाही, अजूनही असं वाटतं की बसूनच राहा. Thank you.
बसा इथे, बसा बसा बसा, दोघी बसा, पटकन बसा, पटकन बसा. ए सगळ्यांनी एक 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 मिनिटं बोलायचंय. बसा बसा बसा, घ्या घ्या, पटकन बोल, पटकन बोल.
जय हिंद, जय भारत, सत्यमेव जयते.
क्या बात है, बढिया बढिया बढिया.
जय एन एस सी.
जय एन एस सी. ताई.
Presence
मी चार ओळी म्हणून दाखवेन.
हम्म.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, पाण्यातला सूर जैसा.
ओठातुनी ओघळावा आनंद या जीवनाचा, सुगंधापरी दरवळावा. माझीच माझी म्हणून स्वतःचे काहीच नाही, परतीचे आपण प्रवासी, नियतीचा हा खेळ सारा.
हे ताई, ते सुरू आहे, मा- हे व्हिडिओ सुरू आहे. हा, शुभेच्छा द्या फक्त. माईक सुरू आहे, माईक सुरू आहे, व्हिडिओ सुरू आहे.
जय हिंद, जय भारत.
नाही नाही, बोलतात ते, बोलतो बोलतो, बोला ते.
एन एस सीने खूप सारे नाते दिले, त्याबद्दल thank you.
बोला बोला, शुभेच्छा द्या.
जय एन एस सी.
क्या बात है, क्या बात है. ज्योतिताई, ज्योतिताई.
सर्वप्रथम एकशे पन्नासाव्या आठवड्यानिमित्त एन एस सी टीमला खूप खूप शुभेच्छा. विशेष म्हणजे सुरेंद्र सरांनी मोनाली जे घटक परिश्रम घेतले त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
अभिनंदन.
आणि मी जेव्हा म्हणजे मी काही काही एपिसोडला सुरुवातीला यायची, परंतु मला अशी ओढ लागत गेली की चला आपणही आपल्यात कला आहे आणि एक रंगमंच मी आपल्याला मिळत आहे, तर का बरं आपण सादर नाही करावं आणि का बरं नाही आलं नाही. या पहिले मला सर्व मैत्रिणींनी, माझ्या मिस्टरांनी आग्रह केला, पण माझे घरातून पाय निघेना, माझा मूल, माझं बाळ, मी, माझे संसार यात गुरफटली होती. पण मला जशी यायला लागली तशी माझी ओढ वाढत गेली आणि रुची वाढत गेली आणि मी या कलामंचाला मी जॉईन झाले. आणि या निमित्तानं मला इतक्या छान मैत्रिणी, मा आणि मी नावं घेत नाही जेंट्स लोकांचे, पण मला छोटे भाऊ, माझ्यापेक्षा जे मान्यवर लोक आहेत ते, मी कुणाची सून झाली, कुणाची मुलगी झाली, कुणाची बहीण झाली, कुणाची आत्या झाली, मावशी झाली आणि मलाही खूप नातेवाईक मिळाले. त्यामुळे मी इतकी आनंदी आहे की कुठे ना मी कुठे प्रत्येकात काही ना काही नातं शोधते आणि हक्काने काही असं सांगते की मला माझे जवळचे वाटतात. आणि अतुल सरांसारखे छोटे बाळ आणि सुरेंसारखा मला भाऊ मिळाला लहान, फाळके सरांसारखे एक गायडन्स बनाले मला मिळाले. माझ्या मिस्टरांचं तर होतंच, त्यांचं गोष्ट वेगळी आहे, कारण आम्ही जे नवरा बायकोचं नातं आहे ते वेगळं आहे आणि मित्रमैत्रिणीचं नातं आहे ते वेगळं आहे. त्याबद्दल मला इतकं भरभरून प्रेम दिलं, मला आपलं मांडलं, सुरुवातीला मला ॲडजस्ट करून घेतलं आणि मला त्यांच्या प्रतिसादामुळे माझा उत्साह वाढवला. आणि मी एक म्हणजे मी बाकी लोक म्हणत असतील चांगलं वाईट मला माहीत नाही, पण मला मी माझ्यात एक कॉन्फिडन्स शोधला की मी काहीतरी करू शकते, म्हणू शकते. आणि आजच्या एपिसोडमध्ये जे मला मिमिक्रीचा चान्स मिळाला, जे म्हणजे मला कॉलेजपासून म्हणा शाळेपासून माझ्यात हे टॅलेंट होतं, तर ते आज मला मिळालं, मी सादर करू शकली. खूप खूप सुरेन सरांचे धन्यवाद आणि सर्वप्रथम एन एस सी टीमचे खूप खूप आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी नरेंद्र रामटेके. मी याआधी माझ्या मिसेसला सोडायला यायचो, ती मला म्हणायची चला तुम्ही त्याच्यात सामील व्हा, पण माझी काही डेअरिंग होत नव्हती. कालांतरानं थोडी डेअरिंग वाढवली आणि तिच्यामुळे मला इथं यायचा संधी मिळाली आणि त्या संधीचं मी थोडं थोडं सोनं करत गेलो आणि आपल्यासमोर गाण्याचा प्रयत्न केला. आणि आज एकशे पन्नासव्या आठवड्यात एक सु- गाणं करून सगळ्यांनी त्या गाण्याचा एन्जॉय केला. मला खूप छान वाटलं. याबद्दल सुरेश सराचे खूप खूप आभार. धन्यवाद.
सर.
हॅलो. सर्वप्रथम निरंतर चालत आलेला हा एकशे पन्नासवा एन एस सीचा आठवडा आणि सगळ्यांच्या परिश्रमानं आज शेवटचा टप्पा म्हणजे समारोह ज्याला म्हणू आपण, त्या स्टेजवर आपण आज पोहोचलो आहे आणि खरोखरच हा सक्सेसफुल झालेला आहे. त्यामुळं एन एस सीच्या प्रत्येक सदस्यांचं, विशेषतः भोजराज काळे सर, सुरेन सर आणि प्रत्येक जुडलेले जे एन एस सीचे सदस्य आहे, सगळ्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो. आणि खरं तर सहा महिने झाले आम्ही इथून सोडून गेलो होतो. सहा महिन्यापूर्वीच्या आठवणी आमच्या जिवंत अजून आहेत आणि आज हा एवढा मोठा उत्साह आज सकाळपासून जवळपास दहा ते अकरा तास आता आपण पदार्पण करत आहोत, पण आज सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघतोय तर सगळेजण कोणीच थकलेलं दिसत नाही. आजही तेवढीच, आताही तेवढीच एनर्जी सगळ्यांमध्ये आहे. तर खरोखरच आज आज जो एनर्जीचा साठा जो आहे ना, पुढील सहा महिन्यासाठी नक्कीच टिकून जाईल आमच्यासाठी आणि आम्ही ह्या आठवणी सोबत ठेवू. खरं सांगू तर एक सौभाग्य म्हणावं लागेल, कारण मी इथे येण्यापूर्वी हा जो प्लॅन केला होता पोस्टपोन करून दीडशेव्या आठवड्यासाठी, पण मध्ये एक थोडीशी अडचण आली होती की आमच्याकडे एक व्ही I P Amit शहाजीचा प्रोग्राम तिथं सोळा तारखेला होणार होता आणि मध्येच म्हणजे मी डिसाईड केल्यानंतर असं अडचण आल्यासारखी वाटत होती, पण सगळ्यांचे आशीर्वाद आणि माझी मनापासूनची इच्छा, त्याच्यामुळे त्यांचाच प्रोग्राम पोस्टपोन होऊन गेला आणि आम्हाला इथे येण्याचं सौभाग्य भेटलं. तर खरोखरच पुन्हा सर्व सदस्यांचं, विशेषतः सुरेंजीचं आणि सगळ्या सदस्यांचं मी पुन्हा एकदा गायकवाड परिवारातर्फे अभिनंदन करतो आणि असंच निरंतर पुढे पाचशे हजार काय जे जे येईल ते निरंतर चालत राहील अशा मनस्वी शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. Thank you, thank you so much.
Thank you sir. Sir एक मिनिट, हे जास्त होईल व्हिडिओ.
निसर्ग सांस्कृतिक चळवळीला एकशे पन्नास आठवडे झाले. आजचा जो कार्यक्रम झाला तो ग्रँड सक्सेस झाला. माझी मिसेस नोकरी सोडून हाऊस वाईफ बनली होती आणि माझे गाणे ऐकत होती, पण एन एस सीने तिला कलाकार बनण्याची संधी दिली, त्याबद्दल एन एस सीचे मी आभार व्यक्त करतो. दुसरे महत्त्वाचं बोलणं आहे की आम्ही चार जे संगीतमध्ये आम्ही चार जण होतो, भांडे सर, निर्मळ सर, वाघमारे, हे प्रथम पहिला हप्ता हा कुंपणाच्या बाहेर आम्ही जो घेतला, आज त्यामधील एक व्यक्ती हिरो बनला आणि ते त्याला त्यांनी एक कलाकार तयार केले, याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
योगेश.
एकशे पन्नास म्हणजे साधारणतः तीन वर्षे. तीन वर्षामध्ये अं, मला अडीच वर्ष झाले असेल एन एस सी सोबत जोड अं, जोडून आणि या अडीच वर्षामध्ये मी सुद्धा एन एस सीचे अप्स अँड डाऊन्स बघितले, इथे येणारे लोक, जाणारे लोक बघितले. पण हा असा एक प्लॅटफॉर्म आहे की या प्लॅटफॉर्मवर या दीडशे आठवड्यापर्यंत मी लोकांना बनताना बघितलं, सूरमध्ये गाताना बघितलं आणि हा असाच अं, कारवा वाढत जाओ आणि अडीचशे, पाचशे आणि समहाऊ हजारपर्यंत हा आठवड्यापर्यंत हा जाओ, ही शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद अं, सर्वांचे.
कठीण sir.
Hello, N S सीचा एकशे पन्नास एपिसोड आज अप्रतिम प्रमाणे फारच सुंदर झाला. आणि इथे मला आल्यावर मला काहीच महिने झाले, स्टेजवरच परफॉर्मन्स करता करता एस पीचा मला एक
कॉल कॉल करतो मी कॉल.
भेटलाय, काय सन्मान भेटलाय आणि नितीन मुकेशचा पण एक सन्मान भेटला आहे.
अंदाज.
या स्टेजवरूनच सगळी सुरुवात झाली माझी आणि या स्टेजवरूनच शेवटपर्यंत चालू राहील अशी माझी इच्छा आहे.
हां sir, Sandeep sir, Sandeep sir.
हा, नमस्कार, मी संदीप कुलकर्णी. आम्ही लहानपणी कंचे खेळत होतो. एका गोटीला जर परफेक्ट गोटी लागली तिला कड्यांग म्हणायचं. तर आजचा हा दीडशेवा प्रोग्राम कड्यांग झाला.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है. ए
सगळ्यांची मेहनत तर आहेच, त्यातल्या त्यात सिंहाचा वाटा आपले सुरेन सर नेहमीप्रमाणे. आणि अभिनंदन सगळ्यांचं, चांगलं टीम वर्क.
ताई, तो माईक
धन्यवाद.
माईक दादाला द्या. नाही नाही, ते सिक्वेन्समध्येच येईल. हं.
हॅलो.
हां, लवकर घ्या.
हृदयापासून जोडलेली माणसे आणि आजच्या कार्यक्रमाला दोन शब्द गाण्याच्या रूपात.
हं.
आजचा जो दिव्य सोहळा आहे, हम्म, दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला, माऊली मुखी भेट पंढरी जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल देह विठ्ठल देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह न्याला, देह विठ्ठल विठ्ठल झाला. I love you N S C.
साधारणतः या या जागेवरच्या पहिल्या एपिसोड पासून मी एन एस सी जुळलेलो आहे. पहिल्या पहिल्या आठवड्याला फक्त सुरेंद्र भांडे सरांना माहित असेल, फक्त चार पाचच लोक होते आणि मला एक पत्ता मिळाला होता इथे होणार, मी फिरायला इकडे आलो होतो, असंच इकडे आलो आणि जसं काही भांडे सरांची फार जुनी ओळख आहे तिथूनच हात दाखवला. याने वाटलं की कधी भेटले असं हे जोराने हात दाखवतो, लाव नमस्कार म्हणते, पण तसाच जुळलो. तेव्हापासून जे आता नवीन नवीन आवाज, नवीन नवीन बदल एकामध्ये येत आहे. काही जणांना काही सजेशन सुद्धा सुचवले, जे थोडंसं माहिती आपल्याला असते. काहींना नाराजी आहे वाटली असेल, काही जणांना त्याचे फॉलोअप घेतला, त्यांचे आवाज सुद्धा आता आज आजच्या घडीला पॉईंट वन पर्सेंट सोडलं तर गाणे फार सुंदर झाले आहेत. मला त्या गाण्या त्या ज्यांना करेक्शन सुचवलं होतं, गाणे अक्षरशः आज फार सुंदर झाले. तर हीच एक आपल्या सगळ्यांची उपलब्धी म्हणावं आणि हीच उपलब्धी दोनशेव्या आठवड्याला ते गाणे जे तालामध्ये आले, पुढच्या सुरात येतील ते गाणे, मागे पुढे होणार नाही हीच अपेक्षा बाळगतो. आणि आपल्या मार्गदर्शनाकरता काही मदत काही लागल्यास मी केव्हाही कुठेही तयार आहे, हे आपल्याला याची ग्वाही देतो. धन्यवाद.
एन एस सीला पुढच्या पाचशे आठवड्यासाठी माझ्या शुभेच्छा.
क्या बात है, क्या बात. Thank you ताई, thank you.